झूठे आंसू। सच्ची इन्होंने बहुत विवेक की माँ को टीबी थी, उसको ठीक किया, उसको अमीर बनाया और उसने हमारे को ही लूट लिया। बोलते मार डालेगा तुमको, इधर आएगा।
ठीक करने के लिए। ठीक जब ये थोड़े टाइम में ठीक होने को लगी तो मेरे को ही काटने को आ गई है।
बिल्डिंग बनाने में थोड़ा वक्त लगाया.
नहीं, उसमें हमने वक्त नहीं लगाया। 2012 में हमने काम चालू करने का था, काम चालू किया और 3 महीने में हमारे को नोटिस आ गया टीआरएल का कि तुम्हारा टीआरएल बरोबर नहीं है। फिर हम लोग कोंकण भवन इधर इधर सब जगह भागते रहे, कम से कम 50-60 लाख रुपया खर्चा।
Top 10 Maharashtra news चॅनलमधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मुंबईच्या अंधेरी नगरीत. स्वप्ननगरी म्हणून या मुंबईची ओळख आहे. मुंबईत अनेक लोकांना आपली दिशा मिळाली, अनेक लोकांनी मुंबईत येऊन आपली स्वप्न पूर्ण केली. आज माझ्यासोबत जोगविंदर शेट्टी जे बिछाण्यावरती पडलेले आहेत आणि याच्या मागचं नेमकं कारण काय, तर हे प्रकरण थेट पालघरच्या सफाळ्यात जोडलं गेलेलं आहे. पालघरच्या सफाळा येथे यांनी 5 एकर जमीन मनीषाताई निमकर यांच्याकडनं डेव्हलपमेंटसाठी त्यांनी घेतली होती. 63 आणि 37 असा त्यांचा रेशो ठरला होता. परंतु नंतर मनीषाताई निमकर यांचा पुत्र विवेक निमकर याला लालसा आली आणि अखेरीस आज या सगळ्या गोष्टीला निमकर कुटुंबीय जबाबदार आहे असं चित्र या ठिकाणी दिसतंय. माझ्यासोबत जोगविंदर सिंग यांच्या पत्नी आहेत. गेल्या 10 वर्षापासून प्रशासनाबरोबर न्याय मागण्याचं काम ते करतायत, परंतु त्यांना कुठेच न्याय मिळत नाही. माझ्याकडे काही कागदपत्र आहेत. त्या कागदपत्रामध्ये मनीषाताई निमकर यांच्या वकिलांनी यांना एक नोटिशीच्या माध्यमातून काही सूचना दिलेल्या आहेत. त्यांनी तो करार रद्द करायचं सांगितलेलं आहे आणि त्यासाठी त्यांनी त्यांना 3 करोड 85 लाख रुपये देऊ असं सांगितलेलं आहे. त्यानंतर ज्या दिवशी हा करार त्यांनी रद्द केला, त्यांच्याकडनं सह्या घेतल्या, त्यावेळेला त्यांना हे दिलेले चेक आहे. हे चेक फक्त तुम्हाला दिसत आहेत, परंतु या चेकमधला एकही रुपया जोगविंदर शेट्टी यांच्या कुटुंबाला मिळालेला नाही. या उलट ज्या घरात ते राहत आहेत ते घर आता टाटा कॅपिटल बँक सील करणार आहे. खालचा जो भाग आहे तो त्यांनी सील केलेला आहे, वरचा भाग टाटा कॅपिटल कधीही सील करू शकते. जाणून घेऊया नेमकं प्रकरण काय आहे. तुमचं नाव काय आहे?
माझे नाव भूपिंदर कौर सेठी आणि मी माझ्या लग्न यांच्याशी झाला. मी 70 वर्षाची आहे आणि मी मराठी चांगली बोलते का माईमध्ये राहत होती. माझे वडील बाळासाहेब ठाकरे आणि जॉर्ज फर्नांडिस मित्र होते. त्या लोकांनी बाळासाहेब सांगायचे आप तुमची मुलगी
म्हणजे तुमचे वडील बाळासाहेब ठाकरेंचे मित्र होते.
वडील
काय नाव होतं तुमच्या वडिलांचं?
अमोलक सिंग आनंद. ते तिकडे आनंद आनंद फॅमिली करून सगळे माहिती आहे सगळ्यांना की आनंद लोक खूप आहे. ते 4-5 भाऊ होते आणि सगळे होते.
आणि नंतर तुमचं लग्न जोगिंदर शेट्टी यांच्याबरोबर झालं.
मग तेव्हा मी 7 वर्षाची होती.
नाही, पण आता जेव्हा नंतर तुमचं लग्न जोगिंदर शेट्टी यांबरोबर झालं,
हा, जोगिंदर सिंग सेठी बरोबर झाला.
मग आता तुमचं नेमकं काय विषय आहे?
आता असं झालं की मी मराठी चांगली बोलते, सगळं व्यवस्थित करते आणि माझ्या नवऱ्याला आणि आम्हाला ती पडघामध्ये आमची जमीन होती, तिकडे शाळेमध्ये पुस्तक वाटत होतं, तिकडे भेटली. आणि आमचा जे मॅनेजर होता तो पण सफाळेचा, Manisha Nimkar भेटली.
कोण भेटली?
आणि अनंत जीवन पाटील आमचा मॅनेजर होता फार्मचा, ड्रिप लावायचा, तो त्याने तिकडे आम्हाला भेट करून दिली आणि सांगितलं की आता लास्ट स्टेजवर आहे TBची, तेव्हा 2011मध्ये. आणि मग आमच्या बिल्डिंगमध्ये एक TB doctor राहतो, त्याला आम्ही बोलवलं आणि विवेकची परिस्थिती खूप वाईट आहे हे पण त्याने सांगितली. ते लोक -70 lakh 74 lakh rupees आहे, तर तुम्ही पापाजी यांना काय मदत करा. ते म्हणाले मी बहीण म्हणतो म्हणून करू शकतो. तर त्या आम्ही त्याला मेडिसिन कालच्या झाली होती, त्या मेडिसिनबरोबर हाय प्रोटीन डाएट द्यायची म्हणून डॉक्टर म्हणाला. तर आम्ही मुंबईतून हाय प्रोटीन डाएट पोचवायची आणि तिची काळजी ठेवली म्हणून असं सांगून की माझी लहान बहीण आहे आणि मी ती TB बरोबर करायला मदत करणार त्याची, इतकंच. नंतर ते आमच्याबरोबर ती म्हणाली पापाजी तुमच्याकडे इतकं पैसा आहे तर तुम्ही डेव्हलपमेंटमध्ये जा तुम्ही काय.
म्हणजे 5 एकर जमीन त्यानंतर तुम्ही डेव्हलपमेंटसाठी घेतली.
हा, तिने आम्हाला जबरदस्ती दिली, पापाजी तुम्ही माझ्या पोराला कमाला.
मग या 5 एकर जमीनमध्ये किती बिल्डिंगी तुम्ही बांधणार होता?
हा, आम्हाला 5 बांधायची होती पण ते आम्ही 2च बांधली, कारण आमची 16मध्ये तयार झाली होती.
2 कधी बांधल्या तुमची?
16, हा 130 फ्लॅट झाले होते तयार एकदम, आणि आम्हाला पुढे करायची होती पण ते FSI 0.7 वरून 2 झाली म्हणून, आणि ते रोड निघाली त्याची पण आम्हाला त्याला पैसे भेटले, भेटणारे होते, मोठी रोड गेली त्याच्यामधून आणि त्याची आणखी FSI त्याला भेटणारी होती.
म्हणजे 2 बिल्डिंग तुमच्या 16 मध्ये तयार झाली.
आणि रोडच्या या बाजूला पण शॉप्स आहे आणि या बाजूला मेन होते, दोघे बाजूला शॉप्स होती. आणि मग अगोदर 7/12च्या हे मनीषा निमकरचा होता आणि हे Manisha Nimkar कोणाला देऊ शकत नाही म्हणून हे लिहिलेलं आहे, पण तिने हे फेब्रुवारी मार्चमध्ये, मार्च या 17मध्ये, 2017मध्ये आपल्या पुराला गिफ्ट करून दिला.
अगोदर 7/12 कोणाच्या नावावर होता? म्हणजे तिने तो करार मोडला.
करार मोडला, करार मोडला. आणि आमच्या करारमध्ये लिहिलेला होता की हे FSI आणि सगळं JVP म्हणजे आमची जे कंपनीचे नाव आहे त्याच्यामध्येच राहणार. आणि आम्ही
म्हणजे त्या ठिकाणी तुम्ही शिवकुटीर नावाचा एक कॉम्प्लेक्स बांधायचा सुरू केला.
केला. आम्ही शिवकुटीर बांधायचा सुरू केला. आम्ही building number 1 Neelkanth ABC wing 90 flat बांधले आणि बिल्डिंग नंबर 2 चंद्रमौली A आणि B 40.
मग हे सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात कधी आल्या?
आम्हाला 2018 17च्या एंडमध्ये, 17च्या एंडमध्ये, 18मध्ये आम्हाला कोणी म्हणाला की तुमच्या ऑफिस तिकडे डिमॉलिश करत आहे विवेक, तुम्ही जाऊन बघा तरी. मी म्हणाली माझ्या नवरा बरत नाही आणि तो आम्हाला तिकडे जाऊ देत नाही, जेव्हापासून त्याची आईने त्याला गिफ्ट केली आहे. तो म्हणता इकडे यायचं नाही, माझी आईने मला गिफ्ट केली.
म्हणजे विवेक निमकर तुम्हाला धमकी वगैरे द्यायचा की तिथे येऊ नका म्हणून.
हे धमकी द्यायची, इकडे यायचं नाही. तेव्हा माझा हात फ्रॅक्चर होता, तर तो म्हणतो आलीस ना तर दुसरा हात पण तोडून खिशात टाकणार. आणि Manisha Nimkar सांगायची की ट्रेनच्या खाली मारून ट्रेन खाली टाकणार, FIR काय, पोलीस कंप्लेंट पण नाही लिहिणार तुझी.
सगळ्या विषयात तुम्ही Hitendra Thakur यांच्याकडे गेला होता.
हा, मी हितेंद्र ठाकूरने त्याला फोन लावून सांगितला की तू काय तरी कर, काय पण कर, जर मी तुला काही बोलणार नाही, पण हे सरदारजी आजारी आहे आणि त्याची बायको म्हातारी आहे आणि त्यांचे जे झालेले पैसे तितके दे.
Hitendra Thakur काय बोलले होते तुम्हाला? ते म्हणजे Hitendra Thakur स्पष्ट भाषेत त्यांना सांगितलं.
स्पष्ट फोन लावून माझ्यासमोर, विवेक विवेक हे म्हातारी आहे, हिचा नवरा आजारी आहे, त्याला ट्रीटमेंट करायची आहे, तिचे पैसे दे.
हा, काय बोलले Hitendra Thakur?
तो म्हणाला देतो, सकाळी पाठवा त्यांना. मी सकाळी गेले तर माझ्यावर कुत्रा सोडला त्याने.
आणि पक्ष पण सोडला,
हा, तिकडे नाही, तिचा पक्ष सोडलेलाच होता त्याने.
म्हणजे बहुजन विकास आघाडी तेव्हा सोडला होता,
हा, बहुजन विकास आघाडी सोडण्याच्या माझी डिसॉल्व करून ती BJP मध्ये गेली आणि माझी डिसॉल्व केली, त्याला जायचं होतं. आणि मग ते जेव्हा BJPने त्याला बाहेर टाकला तर तिने परत बहुजनमध्ये गेली, बहुजनमध्ये आता परत.
परत शिवसेनेमध्ये गेली. नाही, बहुजन नंतर आता परत शिवसेने.
आणि जेव्हा ती आता परत गेली तर तो तू मारायलाच फिरतो, मला इकडे यायचंच नाही.
मग पोलीस वगैरे तुमचं ऐकत नाही का?
कोणी नाही. पोलीस सांगतात ते संदीप सनप क्रिकेट खेळताना मेला, आम्हाला असं मरायचं नाही आजी, आमचे पोरं लहान आहेत, आम्हाला जिवंत राहू द्या, तुम्ही कोर्टनी जा, वकीलनी जा, आम्हाला मध्ये घालू नका.
पोलीस असं सांगते, संदीप काळे आणि ते सांग.
आता काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे तुम्ही जीवन जगताय?
आता माझ्याकडे एक रुपया पण नाही आहे. माझ्या खूप खूप लायबिलिटीज आहे, कारण की मी पैसे सगळे माझे ते दोघी खाऊन गेले. आता माझ्याकडे कुठून पैसे येत नाही. माझ्याकडे खाण्याचे पण हे आहे आणि कोणी मला मदत करायला तयार कॅश करून करून दिली.
आता तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री बघतायत Eknath Shinde साहेब, त्यांना काय सांगाल?
हां, माझी विनंती.
कारण तुमची आज जी काही परिस्थिती आहे, ज्या प्रकारे तुम्ही जगताय, आता कधीही तुमचा घर बँक सील करू शकते, काय सांगाल?
नमस्कार शिंदे साहेब आणि देवेंद्र साहेब, माझी हात जोडून विनंती आहे तुमच्याशी की माझ्या नवऱ्याने आणि माझ्या सासऱ्याने 10-10 रुपये बल्ब विकून, बेरिंग विकून जमा केले होते.
मदत करतो म्हणून किती लोकांनी तुमच्याकडनं पैसे घेतले, कसे पैसे घेतले?
हां, माझे जिकडे पण येतात, मी तुमची तो सेटलमेंट करून घेतो, मला सांगतात सेटलमेंट करून घेतो आणि तिकडून 4 लाख, 5 लाख, 7 लाख घेऊन निघून जातात.
आपण पाहिलं तर आज हे जे शेट्टी परिवार आहे ते तणावाच्या वातावरणाखाली जगते. कशासाठी? तर ज्या माजी आमदार आहेत मनीषा निमकर आणि त्यांचे पुत्र विवेक निमकर हे या सगळ्या परिस्थितीला जबाबदार आहेत. आता हे शिवकुटीर नावाचं कॉम्प्लेक्स आहे आणि या कॉम्प्लेक्सचे आता संपूर्ण मालक निमकर कुटुंबीय झालेले आहेत. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट रद्द करण्यासाठी हे दिलेले चेक याचे पैसे शेट्टी कुटुंबियांना कधीच भेटलेले नाहीयेत. त्यांच्या वकिलाने एक पेपर नोटीस काढलेली आहे, त्यात त्यांनी स्पष्ट भाषेत सांगितलेलं आहे की त्यांनी दिलेल्या करारापासून 5 वर्ष त्यांनी वेळ घेतला होता आणि त्या 5 वर्षाच्या काळामध्ये त्यांनी ती इमारत बांधली नाही म्हणून त्यांनी तो कॉन्ट्रॅक्ट रद्द केला. जर कॉन्ट्रॅक्ट रद्द केला, हे सगळं पेपरमध्ये तुम्ही शो देखील करताय, मग 3 करोड 85 लाख गेले कुठे, कोणी खाल्ले? आणि त्यासाठी यांना पोलिसांनी मदत केली पाहिजे. तक्रार दाखल करून त्यांच्या तक्रारीचं निवारण करणं हे पोलिसांचं काम आहे. या उलट आपण जर पाहिलं तर त्यांनी राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस यांना देखील निवेदन केलेलं आहे की या प्रकरणात आपण हात घाला आणि आम्हाला न्याय द्या. फायनान्स कधीही त्यांचं घर सील करू शकतो. आता या अवस्थेत जर बँकेने त्यांचं घर सील केलं तर ही लोक राहणार कुठे? एकेकाळचे करोडपती असणारे शेट्टी आज जवळजवळ रस्त्यावरती आलेले आहेत. कोणामुळे? तर माजी आमदार मनीषाताई निमकर यांच्यामुळे. बातमीच्या माध्यमातून आम्हाला कोणत्याही समाजाच्या किंवा कोणत्याही व्यक्तीच्या भावना दुखवायच्या नाहीत, परंतु जे सत्य आहे ते आज आम्ही जगासमोर मांडलेलं आहे. असं असताना आता Eknath Shinde याच्यावरती काय भूमिका घेतील हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या सर्व विषय आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.